ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पूरग्रस्त नागरिकांना चाऱ्याचे वाटप. आकिवाट, राजापूर, राजापूरवाडी, बस्तवाड, खिद्रापूर व टाकळी परिसरातील पूरग्रस्त नागरिकांना चाऱ्याचे वाटप करण्यात आले. आकिवाट व सैनिक टाकळी येथील सामाजिक कार्यकर्ते शीतल हाळिंगळे सर, दीपक पाटील, रशीद मुल्ला, बाळसिंग राजपूत सर, बाबासो होसकल्ले, प्रकाश चौगुले, अण्णासो आवटी, राजू आवटी, अण्णासो कल्लानावर, बंडू किनिंगे, कुमार गजन्नावर यांनी छावणी सोडून इतरत्र आश्रयास असलेले पूरग्रस्त नागरिकांची विचारपूस केली व त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. यावेळी जेवणाची व्यवस्था नाही, तसेच सोबत आणलेल्या जनावरांना चारा उपलब्ध नाही, तसेच आमच्याकडे साधी विचारपूस करायलाही आमच्याकडे कोणीही आलं नाही, असं येथील नागरिकांनी आपल्या व्यथा मांडल्या. हे लक्षात आल्यावर वरील सर्व कार्यकर्त्यांनी तात्काळ तालुक्याचे तहसीलदार हेळकर साहेब व गटविकास अधिकारी यांच्याशी संपर्क साधला व येथील सर्वच हकीकत सांगितली. त्या अनुषंगाने तात्काळ अधिकाऱ्यांनी चाऱ्याचे नियोजन केलं व आज परिसरातील सर्वच पूरग्रस्तांना चाऱ्याचे वाटप करण्यात आले. या कामात आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजीदादा चुडमुंगे, हेरवाडचे तलाठी श्री संतोष उपाध्ये, आकिवाटच्या तलाठी धोत्रे मॅडम, कुरुंदवाडचे सर्कल पटकारे साहेब, व्हाईट आर्मीचे जवान श्री निलेश तवंदकर, कृष्णा भेंडे व त्यांच्या सर्वच टीमचे मोलाचे सहकार्य लाभले. INDIACHA AWAJ NEWSसाठी जहांगीर रणमल्ली.